आज या ठिकाणी शिवसेना समन्वयक माननीय ॲडव्होकेट वैजनाथराव आडसकर साहेब हे जी भोकरदनमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी अन्वा गावी या ठिकाणी जी बोराडे कंपनीची कैलास बोराडे याची जी घटना घडली त्या घटनेची पार्श्वभूमी घेण्यासाठी माननीय पक्षप्रमुख नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, पक्ष सचिव आदरणीय संजय मोरे साहेब यांच्या सूचनेवरून या ठिकाणी आज ॲडव्होकेट वैजनाथराव वाघमारे साहेब हे या भोकरदनला या घटनेची संपूर्ण इतरभूत माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी संपूर्ण कुटुंबाची असलेल्या संबंधित असलेल्या प्रकरणात किती आरोपी आहेत या संदर्भातली सर्व माहिती घेऊन आद डी वाय एस पी दराडे साहेब यांच्याशी चर्चा करून संबंधित प्रकरणाची काय परिस्थिती ही या ठिकाणी माहिती घेऊन आज सर्व ही त्या घटनेचे इतिवृत्त संपूर्ण पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी पत्रकारांना विशारद केलेली आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांचा निरोप संबंधित कुटुंबाला या ठिकाणी धीर देण्यासाठी आम्हाला ॲडव्होकेट वकील साहेबांनी या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत.
आणि हे परिस्थितीचं गांभीर्य महाराष्ट्रातल्या लोकांच्या लक्षातच येत नाही. काय परिस्थिती आहे त्या माणसाची, त्याची काय परिस्थिती आहे. हे पहा त्याचे फोटोग्राफ्स, हे हे त्याचे फोटोग्राफ. तो कधी मरल कधी वाचल हे सांगता येत नाही. ही परिस्थिती किती किती माणसांना म्हणजे करायचं काय, अमानुषपणे किती तुम्ही करणार आहे. हा दुसरा फोटो दाखवतो. हे किती किती तुम्ही त्रास देणार आहेत एका सर्वसामान्य कुटुंबातल्या. फक्त सत्तेची मस्ती, फक्त पैशाची मस्ती. काय ह्या माणसानं कायचा जीव काय म्हणत असेल तुम्ही देताय त्याला, काय कशातच काही नसताना फक्त माझ्या मनावर तू मतदान का केलं नाही ही कुरापत काढता तुम्ही. आणि ही सगळी कुरापत काढून परत तुम्ही जेसीबीचं कारण देता आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही त्या एका पोरांना जीव घेणं इतकं मारता. त्याच्या पार्श्वभागावर तुम्ही डागले, त्याला सळ्या घातल्यात, त्याच्या लिंगावर तुम्ही सळ्या घातल्यात, त्याला डागले, त्याचं काय जीव म्हणत असेल. ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं बघावी. हे उद्धव ठाकरे साहेबांच्या पदाधिकाऱ्यांचं महाराष्ट्रातलं राजकारण. कुठं गेले हे, ही लोक कुठं गेली? हे सकाळी उठून अं, पारुशा तोंडानं बोलणारी लोक, ते वाघ्या मुरळी आले, कुठं गेले, कुठं गेली ती मुरळी?
ही परिस्थिती आहे. आणि उद्धव ठाकरेंना असं जरा सुद्धा माणुसकी वाटली नाही. हे बघा, उद्धव ठाकरेंना थोडी सुद्धा माणुसकी वाटली नाही की बाबा आपण फोन करावा. अद्यापर्यंत कसलाच फोन केलेला नाही, अद्यापर्यंत काहीच केलेलं नाही, आणि त्या पोराला एवढी मस्ती यावी? हेच का तुमचं उबाठा? हीच का तुमची शिल्लक सेना? या पद्धतीचं जर आपण राजकारण करत असाल तर उद्धव साहेब आपणाला यश येणार नाही, पुढील वीस वर्षापर्यंत सुद्धा येणार नाही. ही परिस्थिती बघा काय आहे ती.